नमस्कार. अभिनेत्री urmila kothare एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, उर्मिलाच्या गाडीचा काल भीषण अपघात झाला. शूटिंगवरून घरी जात असताना भयानक अपघात झाला आहे. मुंबईतील कांदिवलीमधील पोईसर या मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास उर्मिला आणि तिचा ड्रायव्हरही गंभीररित्या जखमी झाला आहे. गाडीतील एअरबॅगमुळे त्यांचा जीव थोडक्यात बचावल्याची माहिती मिळत आहे. त्या दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात उर्मिलाच्या गाडीचा चक्काचूर झाला आहे. तर या अपघातात एका मजुराचा जागीच मृत्यू झाला, दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. या संपूर्ण प्रकरणावर उर्मिलाच्या कार चालकावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आता urmila kothare यांच्या अडचणीत अधिकच वाढ झाली आहे. दरम्यान urmila kothare हिने आजवर शुभमंगल सावधान, काकण, ती सध्या काय करते, दुनियादारी, गुरु, टाइमपास अशा अनेक सिनेमांमध्ये व मालिकेत उत्तम भूमिका साकारल्या आहेत.